मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया.
मूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया. थोडा इकडे. असं काही गरज नाही.
बल्लाळेश्वर गोपालीचा विघ्नेश्वर ओझरता स्वामी, विघ्नेश्वर ओझरता स्वामी. मंगलमूर्ती मंगलमूर्ती तुमची कीर्ती देव हकेला धावतो, देव हकेला धावतो. दगडू हलवाई गणपती, दगडू हलवाई गणपती, दगडू भक्ताच्या नवसाला पावतो, भक्ताच्या नवसाला.
इकडे ठेव. विडा रेडी करून ठेव पाच पानांचा
गौरीचा सुत गणराया आला आला गौरीचा सुत गणराया.
दिवस जाऊ दे. आणि मग
दिसतात तुझे?
फोन बघत बसलेली रात्रभर.
तुझे डोळे कसे साफ दिसतात, तुझे काय लाल दिसतात?
मग कसं करायचं?
मला लाल दिसतात.
एक काम कर, माझा ड्रॉप घे.
कर बंद.
किती वेळ आली
हो.
आता काय खाली काय करतो?
व्हिडिओ करायचा.
भेटले.
म्हणून तुला शाळेत पाठवतात, घरात ठेवायच्या.
निशा नाही, तिला पाठवत नाही, ती स्वतःहून जाते ना.
नाना मोबाईल आहे ना घरात.
ठेवूया नको ना तांदूळ.
ठेव. आता हातात पाणी धर. अद्य विष्णु विष्णवात्मकतिथ्यादो श्री परमेश्वर प्रीत्यर्थे श्री गणेश प्रसादेन मम सकुटुंबस्य सपरिवारस्य क्षेमस्थैर्य आयुरारोग्य ऐश्वर्यार द्रव्यो ध्यान वाहना षोड षोडशोपचारे पार्थिव महागणपती पूजन करिष्ये. सोड पाणी, हात जोड. मे देव सर्व कार्येषु सर्वदा श्री महागणपते नमः. निर्विघ्न कुरु. श्री महा
चुलीकडे क्रॉस हो. इकडे करून कर जरासा.
पेटव समई. डोळ्या देवाच्या डोळ्यांना लाव दोन्ही. असे प्राणा प्रतिष्ठन्तु, असे प्राणाक्षरंतु च, असे दे. श्री पार्थिव महागणपते नम वस्त्र समर्पयामी.
मागितली.
नाना छोटा झाला वाटत.
बरोबर आहे तो, छोटा नाहीये. सावकाश घाल. अरे गळ्यात घाल फक्त माझ्या.
हातावर कुठं ते आणि मी पूजा करते. गळ्यात घालायला सांगितलं ना, ते जाम थोडी.
महागणपते नम उपवस्त्रार्थे यज्ञोपवीत समर्पयामी.
सोड खाली. सोंडेच्या आतमध्ये
महागणपते नम चंदनम समर्पयामी.
डबल करायला लांब लांबच खाली,
त्याच्यावर अक्षता लाव.
लांब लांब आहे तो.
असू दे, तो गुंडाळला जातो ऑटोमॅटिक नंतर.
बस ना.
असते.
श्री पार्थिव महागणपते नम यथा लाभ पुष्पाणि समर्पयामी.
राहून दे, सोड खाली घे. हां, बस राहून दे. बरोबर
वर लाव. ओवाळ. श्री पार्थिव महागणपते नमः दीपम समर्पयामी.
हळू हळू सावकाश.
फाईव्ह टाइम्स ओवाळ.
होय.
ठेव आता. मंडळ कर खालती, चौकोन कर, बुडव हात, ठेव त्याच्यावर, दुर्वा ठेव त्याच्यावर.
मंडळ.
आहे का तुला?
तीर्थात पण दुर्वा ठेव. हे पेढे पण दाखव.
तो दिवा साईडला कर जरा.
दिवा इकडे घे पाहिजे तर पाणी सोडल्यापर्यंत ठेव. आता पाणी सोड.
बसलेलीच बरी.
ते नको हलवू आता.
हे तो कसं तो नको आलो.
ते नंतर अजून त्याला हे नाही केलंय मी.
मूर्ती नाही ठेवली तिथे.
अजून नाही, बारा वाजता. पाणी सोड.
थांब. माझं.
सोडला.
सोडलं, ठीक आहे. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा.
मोरया.
मंगल मूर्ती.
फोन द्या.
मोरया.
हो.
आ तू फोन दे ना.
Woos, welcome to our music world.
काय तुझं नाही.
The Bluetooth device is ready to pair.
मला व्हिडिओ Edit करून द्यायचे college.
U S B driver mode.
मुकू तेरे
व्हिडिओ एडिट करायला
गणपतीचे व्हिडिओ
व्हिडिओ एडिट करायला आता बसला.
झाली, जात नाही पण. काढले नानाने एकदम घुसडलं. पप्पा काढा पेन ड्राईव्ह.
काय काय कर काय अडकवलं का काय?
नानानी आई येणार एवढं.
जो जो गणराया शिव पार्वती तनया, जो जो गणराया शिव पार्वती तनया, पाळणा गातो मी तुझा, पाळणा गातो मी तुझा गणराया, सुखी कर संसार माझा दयाळा, सुखी कर संसार. पुत्र गजानन झाला कश्यप हरितीचा नंदन. माघ मासात शुद्ध पक्षात, माघ मासात.